करायला लागले. लेकरं ती गेली शाळेत. आज काय पुरी रडूनच गेले ते. काय करावं, सायकलीची चावीच त्यांनी कुठं हरवून टाकली. आणि चालत जायला तर दोन अडीच किलोमीटर शाळा आहे. रोज तर शाळेत जावं चालत जाऊन तर जमतंय का त्यांना? मग जावा जावा म्हणलं, त्यांचं पप्पा जरा खवळलं. मग काय रडल्या रडल्यान गेले आता दहा वाजता शाळेत. जाऊ द्या म्हणलं त्यांच्या त्यांच्या हिशोबानं. पण वाईट वाटतं रडल्यावर आपल्याला बी. तर राधाई म्हणल्या येते काय ग इकडं, मला उठच वाटत नाही काय नाही. तर मी म्हणलं होय येते की आता. परत परत अजून फोन आला की राहू द्या आता, मी केलं इंजेक्शन. भाऊजी मी नव्हतं ना घरी, मग आज आले तर का नाही तर काय माहिती भाऊजी बी. तर म्हणलं म्हणल्या छपल्याचा पप्पा आलं तर मी जाते दवाखान्यात, तर नको येऊ तो आलं तर, नाही आलं तर ये. बरं मग म्हणलं मला फोन करा. पण म्हणलं आपलं एक हिडीव बनवावं, मग आपलं हिडीव करते. तर आज आपला एवढा एवढा एक गणपती आहे, तर मी त्याचं आज विसर्जन करणार आहे. कारण का लय माणसं म्हणजे लय मला असं आपले भाऊ बहीण असं म्हणायला लागले ते की गणपती आपल्यात नसून गणपती आपल्यात नसून. तर नाही ठेवणार, कारण का पोराच्या हट्टामुळंच आपण ठेवला होता. मग आज विसर्जन करणार आहे बा. तर आज मला काय काम नाही, धंदा नाही, काय नाही, निवांत आहे. आता उद्या जायचं. दिसाड टमाटे असायचे ना तोडायला, तर काल मरणाचा पाऊस आणि तीन लय होता इरबळच. आणि आता रात बी आपल्या येणार नाही ते आता इकडं, कारण का सण्याला तसलं कसलं तर क्लास लावलाय त्यानं त्यांनी, तास आहे ते त्याचं युनियनचं काय. तर गेल्या वर्षी त्यांनी दोन मार्काला कमी पडला वाटतं, नाहीतर पहिला नंबर घेत होता त्याचा. तर आता म्हणले मला काय फिरून बिरून जमणार नाही काय नाही. बरं मी म्हणलं नका येऊ. आज झालंच आठवण तर म्हणलं एका दिवशी यायचं रविवारचं, म्हणलं हाय आपलं लेकरू, त्या लेकराला बी वाटतं की बाबा आपली मम्मी यावं जावं, म्हणून ते येणार आहे त्या. नाहीतर असे असे लई जण म्हणते ते की राधा वाईट आहे, राधा वाईट आहे. राधा वाईट नाही काय नाही राधा. असं तुम्ही राधा म्हणता पण मी म्हणते, नाही तर म्हणचाल बघा लगेच म्हणायला लागली राधा.
कारण का त्यांना नाही ते आई ना बाप. आणि त्यांना कधी बी विचारा की माझं आणि त्यांचं भांडण होतं का, आपलं आणि त्यांचं कधी भांडण नव्हतं, काय नव्हतं. आणि आमची आई ती त्यांना लय जीव लावते, कधी बी विचारा की आमच्या आईची ती तिकडली कशी म्हणते त्यांना की जाऊ दे बिगर आई बापाचं आहे, त्यांना नाही बहीण ना बाळ ना का कोणी, म्हणजे सगळे आहे ते, पण असं हाय म्हणायला सगळं असते ते, पण धरायला कोणी नसतंय. तर मग म्हणलं येत जावा जात जावा. तर त्यांना काय वाईट बीट काय म्हणत जाऊ नका काय नका. असं वाटतंच की बाबा आपल्याला कुठंच आधार नसल्यावर आईचा बापाचा, आई बाबा असल्यावर ती वेगळंच जीवन असतंय ना, आई बाबा नसल्यावर ती वेगळं जीवन असतंय. तुम्ही कधी बी अनुभव घेऊन जावा. तर असं वाटतं त्यांना की यावावं जावावं आपल्याला बहिणी बाळासारखं. तर आपल्याला कोणाचं काय नाव बिव घ्यायचं नाही की काय नाही की बघा म्हणते आले बहिणीचं नाव माझ्या ह्याच्यात घेते या, बहिणी बाळा असं ना आम्ही की लय ताटातूट करायला लागली या. तर आपलं काय नाही तसं, पण त्यांना वाटतं की असावं आपल्याला धरून असं माणसं कोण तर जीव लावणारा असावं. जिथं आईबापा नसेल तिथं आपल्या जावाचे का होना पण आईबापा आपल्याला जीव लावते. तर ते माझे आई वडील त्यांना खरंच मनापासून जीव लावते ते. मग त्याच्यामुळं वाटतं त्यांना यावं जावं. आणि अशी बाहेरची लय गणगोत असते ती की, पण त्यांना रक्ताच्या नात्याशिवाय मयत नसती का नाही. गणगोत बाहेरची ती बाहेरचं तर तेवढ्या पुरतंच असते ती, पण रक्ताची नाते ती रेशम गाठीसारखे बांधलेले असते ती. तर मला नक्की सांगा खरं आहे का नाही खोटं आहे. तर चला बाय. हम्म.